आता तूर, तुरीमध्ये दोन तीन समस्या खूप मोठ्या आहेत. सगळ्यात पहिली समस्या, सगळ्यात मोठ्या प्रमाणात समस्या म्हणजे फुलंच राहिले नाही. तुरीला फुलंही नाही राहिले, कळ्याही राहिल्या नाही, सगळे फुलं गळून गेले. पण त्याच्या आधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की काही ठिकाणी तूर ही पिवळी पडले, पानं पिवळे पडले. ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी आधी तुरीला पाणी दिलं आणि नंतर पाऊस पडला तिथं लगेच तुरी या पिवळ्या पडलेल्या आहेत. याच्यासाठी जर तुम्ही ड्रेंचिंग, कारण तूर आता झोपली आहे, तुरीला उठवणं उभं करणं सुद्धा शक्य नाही. जर तुम्ही करू शकले तर ड्रेंचिंग करा. पिक्सल किंवा रिडोमिल एका पंपाला तीस ग्रॅम, एकोणीस एकोणीस पंच्याहत्तर ग्रॅम किंवा इथं तुम्ही तेरा झिरो पंचेचाळीस जरी घेतलं किंवा युरिया आणि पोटॅश जरी घेतला तरी चालेल. रायझर शंभर मिली याप्रमाणे आळवणी किंवा ड्रेंचिंग जर करू शकत असले तर करा. मला माहित आहे, मी सुद्धा शेतकरी आहे, इतकी तूर झोपली आहे की ड्रेंचिंग करता येईल का नाही शक्य मला वाटत नाही, पण जर करू शकले, एका बाजूने करू शकले तर ही ड्रेंचिंग पाणी दिल्यानंतर पाऊस पडल्यानंतर अशी परिस्थिती ज्या ठिकाणी तुरीची झाली तिथं तुम्ही अशी ड्रेंचिंग करू शकता. तुरीमध्ये आता खूप मोठ्या प्रमाणात तूर झोपली आहे, पूर्ण झोप अशी झाली आहे. जिला शेंगा आहेत ती तर पार मातीला टेकली आहे, जिला फुलं होते त्याचे फुलं गळाले पण ती अजून वाकलेलीच आहे. तर ती वाकलेली तूर हळूहळू ऊन पडल्यानंतर थोडीशी उभी राहील. पूर्ण उभी राहील का नाही याची खात्री नाही, पण काही प्रमाणात उभी राहील. पण तुरीला जिथे फुल फुलगळ मोठ्या प्रमाणात झाली आहे तिथं तुम्ही हिंमत हरू नका. याचं कारण असं आहे की तुरीला तीन बार येतात, तीन बार चांगले येतात. पहिला बार सगळ्यात चांगला असतो, नो डाऊट. पहिला बार जर साधला तर सगळ्यात चांगलं उत्पादन येतं. पण आपण दुसरा बार सुद्धा तुरीला चांगल्या प्रकारे आणू शकतो, खूप चांगल्या प्रकारे आणू शकतो. याच्यासाठी आपण असे अनेक प्रयोग केलेले आहेत, तुरीमध्ये केले, सोयाबीनमध्ये केले, हरभऱ्यामध्ये केले आहेत. जर आपण झेप आणि बारा एकसष्टचा डोस वाढवून जर फवारा केला तर तुरीला परत पहिल्या इतकेच फुलं येऊ शकतात. मग ते तुमचे शेंगा पन्नास टक्के असो का पंचवीस टक्के असो का तीस टक्के असो, पहिले फुलं जर गळून गेले तर नवीन फुल परत तेवढं येऊ शकतं. पण त्याच्या आधी मी असं सांगेल की नवीन फुलधारणा होण्यासाठी कमी वाढ असलेली, म्हणजे बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांच्या कोरडवाहूच्या तुरी होत्या, त्याला नुसतेच खराटे होते ते, त्याला काही जास्त फुलंही लागले नाही, शेंगाही लागल्या नाही आणि जमिनीत ओलावा कमी असल्यामुळं त्याचं काहीही तिथे वाढ झाली नाही किंवा फांद्या सुद्धा जास्त आल्या नाही. तर अशा शेतकऱ्यांसाठी आपल्याला दोन फवारे तिथं आता सुरुवातीला देणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी वाढ कमी आहे, ज्या ठिकाणी फांद्या कमी आहेत, अशा ठिकाणी तुम्ही टॉपअप चाळीस मिली एकोणीस एकोणीस शंभर ग्रॅम आणि सुखई तीस मिली असा, आणि आळी जर असेल तर आळीनाशक मी सांगितलं त्याप्रमाणे याच्यात आळीनाशक तुम्ही कोणतेही घेऊ शकता. जर कमी वाढ कमी फांद्या असेल तर त्यासाठी टॉपअप एकोणीस एकोणीस सुखई आळीनाशकचा फवारा द्या. पण बऱ्याच ठिकाणी आता अशी तूर आहे, चांगली वाढ आहे, चांगल्या फांद्या झालेल्या आहेत, सगळं चांगलं आहे, मग त्याला तुम्हाला परत टॉपअप एकोणीस एकोणीस घ्यायची गरज नाही. मग अशा तुरीला दोन चार आठ दिवसात, एकदम आताच घेतलं पाहिजे फवारा असं नाही, दोन दिवस चार दिवस सहा पाच सहा दिवसामध्ये घेतलं तरी चालेल. तर इथं झेपचा डोस तुम्हाला वाढवून घ्यायचा आहे वीस मिली. झेप हे असं हे आहे तुमचं संजीवक आहे, बायोस्टिम्युलंट आहे की जे गर्भधारणा ठेवण्यासाठी, गर्भ राहण्यासाठी मदत करते. गर्भ, झाडाचा गर्भ म्हणजे फुल, तर गर्भ राहण्यासाठी जास्तीत जास्त गर्भधारणा होण्यासाठी झेप, त्याचा डोस आपण मुद्दाम वाढवलाय कारण ही विपरीत परिस्थिती आहे. तसं तो आपण दहा ते पंधरा मिली देतो, इथं मात्र वीस मिली आपण झेप घेतलंय. सोबत बारा एकसष्ट शून्य हे एकसष्ट टक्के स्फुरद आहे त्याच्यामध्ये. स्फुरद, स्फुरदाचं काय काम आहे, बरेच काम आहेत, पण त्यातलं एक महत्वाचं काय, फुल काढणे किंवा फुल काढण्यासाठी स्फुरदाची जास्त गरज असते. तिथे सुद्धा त्याचा सुद्धा आपण डोस वाढवलाय. तिथं चुकून दोन वीस ग्रॅम झालंय, बारा एकसष्ट शून्य हे दीडशे ग्रॅम आपल्याला बारा एकसष्ट शून्य घ्यायचंय, झेप वीस मिली घ्यायचंय. आणि इथं प्रोपिको, हे प्रोपिकोच का, कारण प्रोपिको बुरशीनाशक म्हणून तर काम करतच, पण सोबतच ते त्याला एक ब्रेक लावेल आणि ब्रेक लावून फुल काढण्यासाठी मदत करेल. वीस मिली पंचवीस मिली जरी घेतलं तुम्ही तिथं प्रोपिको तरी चालेल, वीस ते पंचवीस मिली प्रोपिको. झेप वीस मिली, बारा एकसष्ट शून्य दीडशे ग्रॅम आणि प्रोपिको वीस ते पंचवीस मिली आणि आळीनुसार आळीनाशक. मग इथं तुम्ही क्विनॉलफॉस घ्यायचं का बॅराझाईड घ्यायचं का इमान पांडा सुपर घ्यायचं, हे तुम्ही तुमच्या आळीच्या प्रादुर्भावानुसार हे घेऊ शकता. भरपूर फांद्या असेल तर हा फवारा आणि खूप कमी फांद्या कमी वाढ झाल्या असेल तर हा फवारा, आणि त्याच्यानंतर चांगल्या फांद्या आल्यानंतर मग फुल फुलाच्या सुरुवातीला हा फवारा. जर हा फवारा दिला तर थोडीशी वाट पहा आणि कळ्यांना सुरुवात झाली की हा फवारा द्या, म्हणजे तुम्हाला कोरडोच्या किंवा मध्यम जमिनीतल्या तुरीवर सुद्धा चांगलं फुल धारणा पुढे होऊ शकते. आता आता बरेच शेतकरी म्हणतात पंचवीस तीस टक्के शेंगा होत्या, पंच्याहत्तर टक्के ऐंशी टक्के फुलं गळून गेले, तर अशा तुरीसाठी हे आपल्याला गरजेचं आहे. पन्नास टक्क्याच्या वर काही ठिकाणी ज्या लवकर येणाऱ्या तुरी आहेत, जसं मराठवाड्यामध्ये सातशे अकरा किंवा खडका तूर लावतात, काही ठिकाणी गोदावरी लावली गेलेली आहे, अशा ठिकाणी शेंगा निब्बर झाल्या आहेत, ऐंशी टक्के सत्तर टक्के शेंगा निब्बर झालेले आहे, तिथं झेप आणि बारा एकसष्ट फवारण्याची गरज नाही.
जिथं पन्नास टक्क्यापेक्षा जास्त शेंगा निब्बर झाल्या आहेत तिथे हे करायची आवश्यकता नाही. ज्या आहेत शेंगा त्यांनाच तुम्ही आपल्या घरापर्यंत आली पाहिजे याची काळजी घ्या. अशा ठिकाणी दाना भरण्याची अवस्था जर असेल, या अवस्थेमध्ये जर तूर असेल आणि फुलगळ म्हणजे फुल त्यात राहिलंच नाही जास्त आणि दाना भरण्याची अवस्था असेल तर तुम्ही जास्त अळी असल्यास बॅराझाईड, अँप्लिगो, फेम टाकुमी वगैरे हे घेऊ शकता. शेंगामधील दाण्याचा आकार आणि वजन वाढण्यासाठी भरारी सात मिली आणि बिग बी किंवा तेरा झिरो पंचेचाळीस शंभर ग्रॅम घेऊ शकता. आणि बुरशीनाशकामध्ये सुखई किंवा व्हिसल्प, इथं प्रोपिकोची गरज नाही, फुल काढताना प्रोपिको आणि इथे सुखई किंवा व्हिसल्प हा फवारा तुम्ही तिथे घेऊ शकता. हा फवारा ज्यांचा दाना भरण्याची अवस्था आहे, फुलावस्था नव्हती, शेंगा भरपूर आहे, तूर जरी झोपली तरी हा फवारा लवकर जर तुम्ही दिला तर काही वाध्या असतात, बारीक बारीक चलप असतात, ते खराब होणार नाही या फवाऱ्यामुळं, इथं बुरशीनाशक आपण वापरल्यामुळं. आळीचं आळीनाशक कोणतं वापरायचं ते मात्र तुम्ही ठरवा. हे झालं.